जळगावातील नाराजी नाट्यानंतर अखेर भाजपचे विद्यमान खासदार उन्मेशपाटील यांचा शिवसेना ठाकरे गटात प्रवेश झालाय. आपल्या समर्थकांसह शक्ती प्रदर्शन करत आज मुंबई येथे मातोश्रीवर उन्मेशपाटील यांनी उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केलाय. यावेळी खासदार संजय राऊत यांच्यासह चाळीसगाव जळगाव येथील उन्मेशपाटील समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. भाजपा बदलाचे नाही तर बदल्याचे राजकारण करत आहे आणि हीच भावना बदलण्यासाठी मी ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे, असे म्हणत उन्मेशपाटील यांनी भाजपवर टीका केली आहे. दरम्यान उत्तर महाराष्ट्रातील एक बडा नेता ठाकरे गटाच्या गळाला लागल्यामुळे भाजपातील अंतर्गत नाराजी पुन्हा एकदा डोकं वर काढण्याची शक्यता आहे.
मार्गदर्शन ऐकायचं आपल्याला. मी आज अनेक जण प्रश्न विचारतायत साहेब की आपण उमेदवारी मिळाली नाही म्हणून नाराज झालात का? तर सर्वप्रथम मी आज स्पष्ट करू इच्छितो की राजकारण करत असताना आमदार खासदार होणं हे जीवनाचं कधीही साध्य नव्हतं. ते साधन म्हणून चांगलं काम करता येईल का, पॉलिसी मेकर म्हणून चांगलं काम करता येईल का हेतूने काम करत होतो. परंतु ज्यावेळेस राजकारणामध्ये काम करत असताना साहेब मला आठवतं, आमदार म्हणून काम करत असताना शासकीय योजनांची जत्रा जी आता चालू आहे तो पॅटर्न चाळीसगावमध्ये खऱ्या अर्थाने आपण घडवला. आणि भाड्याची वाहनं आणून आणि आमिष आणून नाही सर, तर त्यांना पदरामध्ये विना मोबदला कुठलीही चेरीमेरी न करता लाभ देऊन त्या ठिकाणी घडवला. मनरेगातून सगळ्यात जास्त देशातले गाय गोटे देण्याचा पॅटर्न चाळीसगावमधून आपण केला पाहिजे. पण दुर्दैवाने विकासाची त्या ठिकाणी किंमत नाही, पॉलिसी मेकर म्हणून भूमिका निभावणाऱ्यांची त्या ठिकाणी कुठेही किंमत नाही. आणि चांगली बांधणी करत असताना चाळीसगावमधून साहेब मला लोकसभेची उमेदवारी कुठली इच्छा प्रकट करी नसताना, कुणालाही त्या ठिकाणी मी सांगितलं नसताना मला देण्यात आली. मी कार्यकर्ता आहे ना, त्यानं मला प्रेशर केलं, मी स्वीकारली, कार्यकर्ता म्हणून ती भूमिका स्वीकारली. आणि एकतर विधानसभेची बांधणी करत असताना जी जबाबदारी दिली ती लोकसभा म्हणून काम करायला लागलो. लोकसभेत साहेब मला सांगायला आनंद होईल, देशातल्या प्रथम निवडून आलेल्या 292 खासदारांमध्ये पहिल्या 7 मध्ये सगळ्यात चांगला पार्लमेंटरी परफॉर्मन्स देण्याचं काम मी त्या ठिकाणी केलं. शिवसेनेचा जो स्वाभिमानी बाणा आहे, ज्या मशालीची या क्रांतीतून सर्वसामान्य तरुणाईला, उत्तर महाराष्ट्राला, शेतकऱ्याला, युवा शक्तीला ताकद देण्याची गरज आहे, ती ताकद तुमच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेच्या विचाराने आम्ही त्या ठिकाणी नेऊ आणि घडू. उत्तर महाराष्ट्रामध्ये शिवसेना रुजू, मशाल क्रांतीचं प्रतीक म्हणून त्या ठिकाणी नेऊ, हा विश्वास, हे वचन आपल्या सगळ्यांच्या समोर आपल्याला देतो. आणि खरं तर मी पुन्हा सांगतो की मी पदासाठी नाही, खासदार होण्यासाठी नाही, तर एक कार्यकर्ता आहे नात्याने कुठल्याही अटी शर्ती नाही, कुठलीही नाही. साहेबांनी ते सांगितलं की तू त्या ठिकाणी कार्यकर्ता म्हणून काम करतोय, मला अभिमान आहे, मला पण आनंद आहे.